नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तुर्कमेनिस्तानला आगमन, महत्त्वाचे करार होण्याची शक्यता. श्रीहरिकोटा इथून पाच ब्रिटिश उपग्रहांचं यशस्वी उड्डाण. कुंभमेळ्याच्या ध्वजारोहणाचा सोहळा येत्या मंगळवारी होणार, शासनातर्फे तयारी जवळपास पूर्ण. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचा मुक्काम पुण्यात, उद्या प्रस्थान. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि हरारे एकदिवसीय सामन्यात भारताचा झिम्बाब्वेवर चार धावांनी निसटता विजय. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया आणि मध्य आशियातील सहा देशांच्या दौऱ्यावर आहेत. उझबेकिस्तान, कझाकिस्तान आणि रशियानंतर मोदी आता तुर्कमेनिस्तानला पोहोचले आहेत. ते तुर्कमेनिस्तानच्या राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत. दोन्ही देशादरम्यान महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. या भेटीत महात्मा गांधींच्या प्रतिमेचं अनावरणही मोदी यांच्या हस्ते होईल. गेल्या वीस वर्षात तुर्कमेनिस्तानला भेट देणारे मोदी हे पहिलेच पंतप्रधान आहेत. तुर्कमेनिस्तानची राजधानी अशराबाद इथे त्यांचं उत्साहात काल स्वागत करण्यात आलं. संरक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा, योगा आणि इतर सांस्कृतिक क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर भर देण्यात येणार असून अनेक महत्त्वाचे करार होण्याचीही या भेटीत शक्यता आहे. नैसर्गिक वायू उत्पादनात तुर्कमेनिस्तान जगात चौथ्या क्रमांकावर आहे. दोन्ही देशांनी नैसर्गिक वायूच्या तापी पाईपलाईनबाबतही सहमती दर्शवली आहे. अशराबाद इथे मोदींच्या हस्ते योगा आणि पारंपरिक चिकित्सा केंद्राचंही उद्घाटन होईल. शांघाय सहकार्य परिषदेत भारत आणि पाकिस्तान या देशांना स्थायी सदस्यत्व देण्याचा प्रस्ताव काल मंजूर करण्यात आला. भारतानं गेल्या अनेक वर्षांपासून या मागणीचा पाठपुरावा केला होता. या परिषदेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्थायी सदस्यत्वाची मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत परिषदेनं हा प्रस्ताव मंजूर केला. याआधी बोलताना मध्य आशिया क्षेत्राच्या विकासाला हातभार लावण्याची भारताची इच्छा असून शांघाय सहकार्य परिषद हे त्यासाठीचं उत्तम साधन आहे, असं मत पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केलं.
शांघाय सहकार्य क्षेत्रात समृद्धीसाठी भारत महत्वाची भूमिका बजावू शकेल, यासाठी परस्पर भागीदारी महत्वाची आहे. दहशतवाद आणि कट्टरपंथी कारवायांचा एकत्रित सामना करण्याची गरज असल्याचं मत पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केलं. पीएसएलव्ही सी अठ्ठावीसनं पाच ब्रिटिश उपग्रह सूर्याच्या परिभ्रमण कक्षेत स्थापित केलेत. हे उपग्रह श्रीहरिकोटातील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आले होते. इस्रोच्या व्यावसायिक मोहिमेपैकी ही सर्वात महत्वाची आणि मोठी मोहीम मानली जाते. या प्रकारची इस्रोची ही तिसरी मोहीम आहे. उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी पीएसएलव्ही या यानाची मदत घेतली जाते. हे पाचही उपग्रहांची निर्मिती ब्रिटनमधील सूर्या सॅटेलाइट टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीनं केली आहे. आरोग्यासंबंधीच्या परिषदेमध्ये आरोग्य तंत्र शिक्षणाची देवाणघेवाण होते, तसंच जगात होत असलेल्या विविध संशोधनांची माहिती मिळते. या संशोधनाचा फायदा दुर्बल घटकातल्या लोकांना होईल यासाठी डॉक्टरांनी प्रयत्न करावेत असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. ते काल नागपुरात सतराव्या राष्ट्रीय पदव्युत्तर कृत्रिम दंतशास्त्र तज्ज्ञांच्या परिषदेच्या उद्घाटनाच्या वेळी बोलत होते. सुदृढ आरोग्य असणारा देश प्रगती करू शकतो, त्यामुळे स्वस्त आरोग्य सेवा असणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. कर्करोगाचं वाढतं प्रमाण थांबवण्यासाठी वैद्यकशास्त्रातल्या तज्ज्ञांनी प्रतिबंधात्मक उपाय सुचवावेत असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत वर्धा जिल्ह्यात हमदापूर इथल्या नाल्यावर सिमेंट नाला, बांध यासह चारशे मीटर नाला खोलीकरणामुळे पहिल्याच पावसात दहा पूर्णांक नव्वद शतांश दशलक्ष घनमीटर जलसाठा उपलब्ध झाला आहे. पावसानं दडी दिल्यामुळे शेतातली पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी डिझेल पंपाद्वारे जलयुक्त शिवार अभियानाचा यशस्वीपणे उपयोग केलाय. हमदापूर तसंच छोटी आर्वी इथे कृषी विभागातर्फे जलयुक्त शिवार अभियानाच्या कामांची पाहणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी बी एस कराटे, तालुका कृषी अधिकारी बी के वाघमारे उपस्थित होते. हमदापूर इथे या अभियानामुळे परिसरातल्या दहा ते पंधरा विहिरीतल्या पाण्याच्या पातळीतही लक्षणीय वाढ झाली आहे. तसंच गावात पिण्याच्या पाण्यासाठी असलेल्या विहिरीतलं पाणीही वाढलं आहे. जलयुक्त शिवार अभियानामुळे हे गाव पाण्यासाठी स्वयंपूर्ण झालं असून शेतकऱ्यांची पिकं वाचवणं शक्य झालंय असं सरपंच संजय देशमुख यांनी सांगितलंय. त्र्यंबकेश्वर इथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या ध्वजारोहणाचा सोहळा येत्या मंगळवारी होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यावेळी उपस्थित राहणार आहेत. ध्वजारोहणानंतर कुंभ पर्वाला सुरुवात होईल. शासनातर्फे सर्व तयारी करण्यात आली असून आपत्ती व्यवस्थापनाचं मार्गदर्शन पत्रकारांसह सर्वांनाच देण्यात आलंय. त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात होणाऱ्या गर्दीचं योग्य नियोजन करण्यात येतंय, त्यामुळे भाविकांना शिस्तीत आणि विनासायास दर्शन मिळत आहे. आमच्या नाशिकच्या बातमीदारानं ही माहिती दिली. त्र्यंबकेश्वर नगरपालिकेला मिळालेल्या दोनशे कोटी निधीतून नव्वद टक्के कामं पूर्ण झाली असून शेवटचा हात फिरवला जात आहे.
संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं काल पुण्यात आगमन झालं. पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे, खासदार अनिल शिरोळे आणि आयुक्त कुणाल कुमार यांनी या दोन्ही पालख्यांचं काल स्वागत केलं. या दोन्ही पालख्या निवडुंग विठोबा मंदिर आणि पालखी मंदिरात विसावा घेणार असून महानगरपालिकेकडून तिथे चोख व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी पालखीसोबत व्यसनमुक्ती पालखीचंही आयोजन करण्यात आलं होतं. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं काल अहमदनगर जिल्ह्यात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. यावेळी विठ्ठल नामाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात अवघा आसमंत दुमदुमून गेला होता. निवृत्तीनाथांच्या पालखी परंपरेचं हे एकशे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. हरिभक्त परायण मोहन महाराज बेलापूरकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीत सुमारे पस्तीस हजार वारकरी सहभागी झाले आहेत. दरम्यान संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढवारीतील पालखीसोबत कालपासून पुणे आकाशवाणीचा फिरता स्टुडिओही सहभागी झाला आहे. या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ काल आकाशवाणीचे महासंचालक फैयाज शहरयार आणि पुणे आकाशवाणी केंद्राचे प्रमुख आशिष भटनागर यांच्या उपस्थितीत झाला. पालखीच्या मुक्कामी या स्टुडिओच्या साहाय्यानं वारकऱ्यांच्या आवडीची भक्तिगीतं आणि भजनं ऐकवण्यात येतील. तसंच पालखीतील महत्त्वाच्या दिनक्रमाचं ध्वनिमुद्रण करून त्याचं प्रसारणही करण्यात येणार आहे. मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सुरू असून ईद आठवडाभरावर आली आहे. त्यामुळे सर्वत्र ईदची तयारी जोरात सुरू आहे. नागपूरच्या मोमिनपुरा भागातील मशिदीला रंगरंगोटी करून ती सजवण्यात आली आहे. रमजानच्या काळात या भागातील बाजारपेठ फुलून जात असते. विविध प्रकारच्या मिठाया, बेकरी उत्पादनं, पारंपरिक टोप्या, अत्तरं, शेवया, फेण्या, ड्रायफ्रुट्स, सौंदर्य प्रसाधनं आणि कपडे खरेदीसाठी इथे विशेष गर्दी होत असते. या बाजारात सर्व वस्तू माफक दरात मिळत असल्यानं इथे गर्दी होत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. अकरा जुलै दोन हजार सहा हा दिवस मुंबईकरांसाठी काळा दिवस ठरला होता. पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय गाड्यांमध्ये सात साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटात दोनशे नऊ जण मृत्युमुखी पडले होते तर सातशे जण जखमी झाले होते. जवळपास अकरा मिनिटांच्या आत हे सातही स्फोट झाले होते. Khar road Santacruz, Vandre Khar road, Jogeshwari Mahim, Mira road Bhayandar, Matunga road Mahim आणि बोरिवली या ठिकाणी हे स्फोट झाले होते. या हल्ल्यात जखमी झालेल्या अनेक जणांना कायमचं अपंगत्व आलं होतं. तसंच या बॉम्बस्फोटात जखमी होऊन दोन वर्ष कोमात आणि त्यानंतर सात वर्ष अंथरुणाला खिळलेल्या अनेक शस्त्रक्रियांना सामोरं गेलेल्या पराग सावंत यांचं नुकतंच निधनही झालं होतं. आज जागतिक लोकसंख्या दिन आहे. त्यानिमित्त देशभरात आणि जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. लोकसंख्या वाढीमुळे सर्वत्र अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक आहे. एकोणीसशे पन्नास साली जगाची लोकसंख्या अडीच कोटी होती. त्यानंतर अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युगोस्लाव्हिया इथे मुलांचा जन्म होऊन जगाची लोकसंख्या पाचशे कोटी झाली. तेव्हापासून अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून पाळला जातो. देशाचा विचार केला तर सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. तर सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा म्हणून ठाणे जिल्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
मानवी हक्कांचं संरक्षण करण्यासाठी स्थापन झालेल्या मानवी हक्क आयोगाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी घरोघरी न्यायदान ही संकल्पना राबवण्यात येते. त्याला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं आयोगाचे अध्यक्ष एस आर बन्नूरमठ यांनी सांगितलं. मानवी हक्कामध्ये कोणकोणत्या प्रकरणांचा समावेश होतो या संदर्भातली माहिती सर्वसामान्यांना व्हावी या दृष्टीनं बुलढाण्यात एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बन्नूरमठ बोलत होते. दोन हजार एक साली आयोगाची स्थापना झाल्यापासून आतापर्यंत आयोगाकडे चौसष्ट हजार दोनशे सतरा प्रकरणं दाखल झाली. त्यापैकी केवळ पंधरा हजार सातशे बेचाळीस प्रकरणं सुनावणीयोग्य होती. त्यातल्या दोन हजार अठ्ठेचाळीस प्रकरणात मदत मिळवून दिल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. बुलढाणा इथली ब्याण्णव प्रकरणं निकाली काढण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईसह राज्यातील ग्रामीण भागातील रिक्षा आणि टॅक्सी चालकांचे रद्द झालेले परवाने, अवैध वाहतूक, हकीम समितीच्या शिफारसीची अंमलबजावणी अशा मुद्द्यांवर तोडगा काढण्यासाठी मुंबईत काल परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या उपस्थितीत चर्चासत्र झालं. राज्यभरातल्या रिक्षा आणि टॅक्सी मालक चालक तसंच संघटनांचे नेते यावेळी उपस्थित होते. हकीम समिती रद्द केलेली नाही, मात्र निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आल्याचं रावते यांनी यावेळी सांगितलं. रिक्षाच्या मीटरच्या प्रमाणीकरणानंतर एक रुपयाची भाडेवाढ मिळणार असल्याचं ते म्हणाले. मुंबईच्या नव्या आराखड्यात रिक्षा टॅक्सी पार्किंगचा समावेश करण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही त्यांनी सांगितलं. उबेर आणि ओलासारख्या खाजगी टॅक्सींना कायद्याच्या चौकटीत राहूनच आपला व्यवसाय करायला लागेल असंही रावते यांनी यावेळी स्पष्ट केलं. बिहार विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणूक निकालाने भाजपामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. एनडीएनं चोवीस पैकी तेरा जागा मिळवत विजय संपादित केलाय. याआधी भाजपाकडे फक्त पाच जागा होत्या. बिहारमधल्या या विजयामुळे पक्षात उत्साह संचारला असल्याचं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी सांगितलं. तर यातून सर्व पक्षांनी योग्य तो धडा घ्यावा असं राजदनं म्हटलं आहे. आता विम्बल्डन स्पर्धेची बातमी. लंडन इथे सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत काल भारताची सानिया मिर्झा आणि तिची साथीदार मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीची अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत त्यांनी अमेरिकेच्या कॉप्स जोन्स आणि स्पियर्स जोडीचा सहा एक सहा दोन अशा सरळ सेटमध्ये पराभव केला. विम्बल्डनच्या अंतिम फेरीत सानिया मिर्झानं प्रथमच प्रवेश केलाय. दरम्यान आज होणाऱ्या महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात अव्वल मानांकित अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सची गाठ स्पेनच्या गार्बाइन मुगुरुझा हिच्याशी पडणार आहे. मिश्र दुहेरीत भारताच्या लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस जोडीनं अंतिम फेरी गाठली आहे.
क्रिकेट. हरारे इथल्या रोमहर्षक झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात काल भारतानं झिम्बाब्वेवर चार धावांनी निसटता विजय मिळवला. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाचा हा पहिला विजय आहे. विजयासाठी भारतानं दिलेल्या दोनशे छप्पन्न धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना चिगुंबुराच्या धडाकेबाज नाबाद एकशे चार धावांमुळे झिम्बाब्वेचा संघ विजयाच्या जवळ पोचला होता. मात्र अखेर या सामन्यात भारतानं बाजी मारत चार धावांनी निसटता विजय नोंदवला. सत्तावीस धावा करणारा सिकंदर रझा, चौतीस धावांची खेळी करणारा मसकजादा आणि सत्तावीस धावा करणारा क्रेमर वगळता बाकीच्या फलंदाजांनी काल निराशा केली. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना भारताची सुरुवात निराशाजनक झाली होती. केवळ सत्याऐंशी धावांमध्ये भारताचा निम्मा संघ तंबूत परतला होता. मात्र त्यानंतर नाबाद एकशे चोवीस धावा करणारा अंबाती रायडू आणि सत्याहत्तर धावांची खेळी करणारा स्टुअर्ट बिन्नी यांच्यामुळे भारतानं पन्नास षटकात सहा बाद दोनशे पंचावन्न धावांची मजल मारली. अंबाती रायडूला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. या काळात दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशाराही पुणे वेधशाळेनं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तुर्कमेनिस्तानला आगमन, महत्वाचे करार होण्याची शक्यता. श्रीहरिकोटा इथून पाच ब्रिटिश उपग्रहांचं यशस्वी उड्डाण. कुंभमेळ्याच्या ध्वजारोहणाचा सोहळा येत्या मंगळवारी होणार, शासनातर्फे तयारी जवळपास पूर्ण. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचा मुक्काम पुण्यात, उद्या प्रस्थान. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीची अंतिम फेरीत धडक. आणि हरारे एक दिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा झिम्बाब्वेवर चार धावांनी निसटता विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.